नमस्कार, मी Step Organica या कंपनीचा प्रतिनिधी आशिष गोडसे. तर आज आपण वासूद गावामध्ये शेतकरी श्री समाधान केदार यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. Step Organica या कंपनीचे प्रोडक्ट केदार साहेबांनी वापरले, त्याच्याबद्दल आपण रिझल्ट जाणून घेण्यासाठी आपण आज केदार साहेबांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे.
माझं नाव समाधान रावसाहेब केदार, राहणार वासुद अकोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. माझा फोन नंबर आहे नव्याण्णव एकवीस एकोणचाळीस ट्रिपल झिरो पाच.
तर आपण ह्या प्रो कंप आपल्या ह्या प्लॉटला Step Organica या कंपनीचे कुठले कुठले प्रोडक्ट वापरले?
निंजा वापरले, व्यायाम वापरले, कंजी वापरले, सुडो
सुडोफोर्स.
सुडो फोर्स वापरले, रेनफॉल वापरले.
बरं, काय रिझल्टबद्दल काय वाटलं तुम्हाला?
रिझल्ट आहे चांगलं. माझी साईज आहे शंभरपासनं साडेचारशे, चारशे, तीनशे.
बरं, याला आता साईजसाठी, कलरसाठी आणि वजन वाढवण्यासाठी आपण तुम्हाला ग्लुकोन के दिलेला होता, बरोबर? तर त्याचा रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
हा, पाच पाचव्या दिवसात रिझल्ट आलेला आहे. याला कलर, शायनिंग, वजन वाढलेलं आहे.